विद्यार्थ्यांनी संशोधनात्मक दृष्टिकोन विकसित करावा, प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे यांचं प्रतिपादन. एम एस सी शिक्षण घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढे संशोधनात अनेक संधी उपलब्ध आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी संशोधनात्मक दृष्टिकोन विकसित करायला हवा, असं प्रतिपादन जनता शिक्षण संस्थेचे किसनवीर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे यांनी केलं. रसायनशास्त्र विभागामार्फत एम एस सी भाग एकच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित स्वागत समारंभ कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ज्ञानदेव झांबरे होते. याप्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत कांबळे, सौ दीपाली पाटील, डॉक्टर संदीप वाटेगावकर यांची उपस्थिती होती. डॉक्टर फगरे पुढे म्हणाले की संशोधनाची आवड जोपासून ती प्रत्यक्ष कृतीत उतरवणं हेच खरं शैक्षणिक प्रगतीचं लक्षण आहे. प्राध्यापक डॉक्टर कांबळे म्हणाले की रसायनशास्त्राच्या क्षेत्रात प्रचंड संधी असून विद्यार्थ्यांनी त्या संधीचा लाभ घेण्यासाठी स्वतःची कौशल्य विकसित केली पाहिजेत. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर झांबरे म्हणाले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पदव्युत्तर शिक्षण घ्यायला बाहेर जायला लागू नये म्हणून जनता शिक्षण संस्थेनं एम एस सी रसायनशास्त्र हा अभ्यासक्रम सुरू केला आहे. या विभागानं उल्लेखनीय कामगिरी केली असून भविष्यात संशोधन आणि शैक्षणिक गुणवत्तेच्या क्षेत्रात आदर्श निर्माण करेल असा मला विश्वास आहे, असं त्यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर संदीप वाटेगावकर व सौ दीपाली पाटील यांनीही आपली मनोगत व्यक्त केली, विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. प्रास्ताविक मृगेंद्र गुरव, पाहुण्यांची ओळख प्रियांका ढेरे यांनी करून दिली. सूत्रसंचालन प्रतीक्षा जाधव तर आभार शैलजा का शैलजा कांबळे यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एम एस सी भाग दोन या विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी राजेश्वरी कामटे, प्रियांका जाधव, पूजा जायगुडे, ऋतुजा भोयटे, निकिता सुर्वे, सोमनाथ सानप, अजित पांढरे, धनश्री शिर्के, मयुरी सावंत तसेच श्री अनिल सावंत, चेतन तावरे, शिवम सूर्यवंशी आणि सचिन इथापे उपस्थित होते.